नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की रोहिणी त्याच्या रूममध्ये आलेली असते. रूममध्ये आल्यानंतर ती विचार करते, तिला समजतच नसतं की कला आणि काजल या दोघींचं नेहमी काहीतरी खुसूरफुसूर सुरू असतं. या दोघी नक्की काय बोलत असतात बरं, या गोष्टींचा विचार ती करत असते. इतक्यात तिने नैनाला बोलवलेलं असतं. नैना तिथे येते आणि म्हणते की मॉम इन लॉ असं म्हटल्यानंतर नैना नैना म्हणते की mom in law short form आहे तो. रोहिणी म्हणते तुझं नवीन नाटक सुरू झालं का, तू कशासाठी बोलवलं आहे मी तुला? नैना म्हणते की हो बोला, त्यासाठीच तर मी इथे आले ना. तुम्ही ब्रेकफास्ट पण करायला खाली आला नाहीत, ब्रेकफास्ट पण केला नाही. रोहिणी म्हणते की त्या सगळ्या गोष्टी जाऊ देत गं, मला तुझ्यावरती एक मोठी जबाबदारी सोपवायची आहे. एक गोष्ट तू ऑब्झर्व केली का? ती म्हणजे तू ऑब्झर्व केली नसेल परंतु तुला माहिती आहे का, ती कला आणि काजल या दोघी एकमेकांच्या कानामध्ये काहीतरी खुसफुस करत असतात, काहीतरी सतत बोलत असतात, काहीतरी सिक्रेट या दोघींमध्ये चालू आहे. बघ, या घरात एवढं मोठं फंक्शन सुरू आहे तरीसुद्धा या दोघी बाजूला जाऊन का बोलतायत? त्या दोघी शेवटी तर बहिणीच आहेत ना, आणि त्या त्या दोघींना तू चांगलंच ओळखते. पण मला असं वाटतं की त्या दोघी असं काहीतरी नक्कीच दिसतंय जे आपल्या कामाचं आहे, परंतु त्या दोघीमध्ये असं नक्की काय सुरू आहे हे तुम्हाला येऊन सांगायचं आहे. मी आज तुला ही जबाबदारी देत आहे, जाऊन तू या गोष्टीचा शोध लाव. मला या गोष्टीचा पूर्णपणे डाऊट आहे की नक्कीच काहीतरी मोठं या दोघी लपवत आहेत. नैना म्हणते की मॉम इन लॉ, हो लहानपणापासून त्या दोघी तशाच आहेत, असा एकही विषय नाही जो कलाचा काजलला माहीत नाही आणि काजलचा कलाला माहीत नाही. काजल कलाला सर्व सांगते. त्या दोघीमधला जो काही विषय सुरू आहे ना तो मी नक्कीच तुम्हाला येऊन सांगणार आणि त्यामुळे तुम्ही काळजीच करू नका. रोहिणी म्हणते की गुड, परंतु एक लोक एक गोष्ट लक्षात घे, कला खूप अतिशाणी आहे, त्यामुळे तिच्याकडनं मात्र तू काहीही काढून घेऊ शकत नाही. आता या सगळ्यांमध्ये तुला फक्त काजलला पकडायचं आहे आणि तिच्याकडून तुला काढून घ्यायचं आहे की या दोघींमध्ये नक्की कोणता विषय सुरू आहे आणि त्या काय बोलत आहेत. यावरती नैना म्हणते की मॉम इन लॉ, हे सर्व तुम्ही माझ्यावरती सोडा, या या सर्व गोष्टींमध्ये मी तर एकदम एक्सपर्ट आहे, त्यामुळे काजलकडून कसं काढून घ्यायचं आणि ऐनवेळेस जाऊन त्या कला कला आणि अद्वैत या दोघांची कशी मी वाट लावते ते आता तुम्ही फक्त बघतच राहा मॉम इन लॉ, असा शब्द नैनाने रोहिणीला दिलेला असतो. तर गोष्टी कशा पद्धतीने या एक्सपोज करणार आहेत, आपल्यासमोर येणार आहेत, ते येणाऱ्या काही भागांमध्ये आपल्याला समजेलच. तर प्रेक्षकांनो, आपल्या चॅनलला येणाऱ्या अपडेटसाठी सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.